चाललंय काय आपल्या महाराष्ट्रामध्ये, खास करून बीडमध्ये जे काही हत्याकांड, जे काही व्हिडिओ viral होतात मारहाणीचे, सर्व काही बीडमध्येच का बरं होत आहे? बीडचा बिहार झाला वाटतंय. काही घंटे झाले नाही, काल जी घटना झाली आकाश बनसोडेचं हत्याकांड, आणि आता एक जो व्यक्ती petrol पंपावरची घटना आहे, 3 व्यक्तींनी त्या petrol पंपावाल्याला असं मारलं. व्हिडिओ तुम्ही पुढं पूर्ण बघा, तुमचा बॉडी अशी, तुमचे शरीर असं कापड डायरेक्ट. 3 आरोपी झाले बदमाश, डायरेक्ट रॉडनं त्याच्या डोक्यात टाकलं, डायरेक्ट खाली पडला तो. अजून त्याचा तपास नाही लागला की तो जिवंत आहे का मेला आहे, त्याचा अजून तपास नाही लागला. माझ्यापर्यंत अजून काही न्यूज नाही आली. petrol न देण्यास डायरेक्ट त्याला मारसान, कोणाला मारसान तुम्ही? त्याचं काय चुकलं? तो साधा कामगार होता petrol पंपावर. petrol पंप तर बंद होता ना. म्हणजे किती दहशत, किती दादागिरी बीडमध्ये. सुरक्षा यंत्रणा मला वाटते कामीची नाही राहिली. जसं त्या 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. एकाचं नाव आहे कृष्णा कांबळे, दुसरा आहे अरबाज पठाण आणि एक आहे अर्जुन गरड. मी तर म्हणतो अशा आरोपींना ना डायरेक्ट फाशीच झाली पाहिजे. ही बेकार घटना आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.